इयत्ता सातवी आणि इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती या परीक्षेची तयारी करत असताना आपल्यासाठी आज आपण या भागात घेऊन आलो आहेत बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा कूट प्रश्न हा एक महत्त्वाचा घटक आणि कूट प्रश्न या घटकातील गणितीय कोडी हा एक उपघटक, अत्यंत महत्त्वाचा उपघटक, ज्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारलेला आहे. असे काही प्रश्न आज आपण या भागात समजून घेणार आहोत. जर काळजीपूर्वक व्यवस्थितपणे प्रश्न आपल्याला परीक्षेत सोडवायचा असेल तर प्रत्येक प्रश्न काळजीपूर्वक समजून घेण्यासाठी लेक्चर शेवटपर्यंत अटेंड करा. व्हिडिओ आवडल्यास, लेक्चर आवडल्यास निश्चितपणे लाईक करा, आपल्या मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया कूट प्रश्न आणि कूट प्रश्नामधील पहिला उपघटक गणिती कोडी आणि त्याच्यातला पहिला स्वाध्याय, स्वाध्याय नऊ पॉईंट सहा. बघा, प्रश्न काळजीपूर्वक, बुद्धिमत्ता हा विषय जर आपल्याला जास्तीत जास्त गुणांनी पास व्हायचं असेल तर पहिला महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा, प्रश्नातील प्रत्येक शब्दाचा अर्थ नीट समजून घ्यायचा आणि त्या पद्धतीने एक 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 क्रिया करत करत आपण उत्तरापर्यंत पोहोचायचं किंवा काही क्लुप्त्या सांगितल्या जातील शॉर्टकट पद्धतीच्या, त्या सोडवत सोडवत आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचायचं. मग चला जाऊया पहिल्या प्रश्नाकडे. बघा, प्रश्न नीट काळजीपूर्वक ऐका. सर मी तुम्हाला सबस्क्राईब केलं, ओके, काही हरकत नाही. एका बागेत दहा सोडून सर्व सफरचंदाची झाडे आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, जेवढे झाडं आहेत तेवढ्यांना सोडून, तेवढ्यामधून दहा सोडून इतर सर्व सफरचंदांची झाडे आहेत. सतरा सोडून सर्व चिकूची झाडे आहेत, तेरा सोडून सर्व चिंचेची झाडे आहेत. तर पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? बागेत सफरचंदाची वीस झाडे आहेत, बागेत चिकूची सात झाडे आहेत, बागेत चिंचेची तेरा झाडे आहेत, बागेत एकूण वीस झाडे आहेत. कोणतं विधान योग्य आहे तो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. मग चला जाऊया पहिल्या ऑप्शनकडे. काय करायचं पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला, एक क्लुप्ती सांगतो अत्यंत सोप्या पद्धतीने. ती क्लुप्ती वापरून तुम्ही उदाहरण सोडवू शकतात किंवा आपण आता थेरॉटिकल पद्धतीने जाऊ आणि समजून घेऊया उदाहरण एकूण कसं सोडवायचं. समजा पहिला प्रश्न, <clears throat> एकूण झाडांची संख्या, एकूण झाडे एक्स मानू, किती मानू, एक्स. या एक्स मधून दहा सोडले की कशाची झाडे आहेत, सफरचंदांची, बरोबर. एक्स मधून सतरा काढले तर कशाची झाडे आहेत, चिक्कूची.
एक्स मधून तेरा काढले तर उरलेले जे झाडे आहेत ते आहेत चिंचेची. कशाची? चिंचेची. बघा लक्षात येते का बघा, एक्स वजा दहा सफरचंदाची झाडे आहेत, एक्स वजा सतरा चिकूची झाडे आहेत, एक्स वजा तेरा चिंचेची झाडे आहेत. यांचे सगळ्यांची बेरीज केली की एकूण झाडांची संख्या मिळेल. बघा सफरचंदांची झाडे एक्स वजा दहा अधिक चिकूची झाडे एक्स वजा सतरा अधिक चिंचेची झाडे एक्स वजा तेरा यांची सगळ्यांची बेरीज किती येणार? एक्स एवढी येणार. मग बेरीज करूया बघा, एक्स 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 तीन एक्स वजा दहा आणि सात, दहा आणि सतरा सत्तावीस आणि तेरा चाळीस, एक्स वजा चाळीस बरोबर एक्स. हा चाळीस इकडे आणा, हा एक्स इकडे आणा. बघा तीन एक्स, हा एक्स इकडे आला तर वजा एक्स बरोबर हा चाळीस इकडे गेला धन चाळीस, यांची वजाबाकी करा, दोन एक्स बरोबर चाळीस म्हणजेच एक्स बरोबर वीस. एकूण त्या बागेमध्ये असलेल्या झाडांची एकूण संख्या वीस असेल. बघा ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. तर पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर चार नंबरचे विधान योग्य आहे. चार झाडांची संख्या किती? वीस आहे. ही झाली पद्धत, थेरॉटिकली पूर्ण पद्धतीने सोडवलेलं उदाहरण. आता ट्रिक सांगतो, लक्षात घ्या. ट्रिक काय बघा, दहा सतरा आणि तेरा तिघांची बेरीज करून त्याला दोनने भागायचं. दहा सतरा आणि तेरा याच्या निम्मे एकूण झाडांची संख्या असेल. बघा एकूण झाडांची संख्या असेल. बघा किती कमी, दहा सोडून सतरा सोडून तेरा सोडून, दहा सोडून ते सतरा सोडून तेरा सोडून या तिन्ही आकड्यांची बेरीज केली आणि त्याला कितीने भागितलं, दोनने, म्हणजे त्याच्या निम्मे केलं की एकूण झाडांची संख्या मिळेल. बघा किती येणार, तीस, तीस आणि दहा चाळीस, चाळीस भागिले दोन म्हणजे किती येणार, वीस. आता बघा <clears throat> वीस मधून दहा गेले, सफरचंदांची झाडे दहा येतील. इथं सफरचंदाची झाडे वीस म्हटले चुकीचं आहे. वीस मधून सतरा गेले, चिकूची झाडे तीन येतील, इथं चिकूची झाडे सात म्हटली आहे. वीस मधून तेरा गेले, चिंचेची झाडे सात येतील, इथं चिंचेची झाडे तेरा म्हटले, म्हणून चार नंबरचं विधान आपलं बरोबर आहे. <clears throat> पुढचा प्रश्न, पस्तीस मीटर खोल विहिरीच्या तळापासून एक गोगलगाय, बघा पस्तीस मीटर खोल विहिरीच्या तळापासून एक गोगलगाय विहिरीची भिंत चढण्यास सुरुवात करते. एका दिवसात ती दहा मीटर वर चढते तर पाच मीटर खाली घसरते. तर विहिरीच्या बाहेर येण्यास तिला एकूण किती दिवस लागतील? सात दिवस, सहा दिवस, आठ दिवस, पाच दिवस. आता कल्पना करा बघा. बघा प्रश्न दुसरा, एका दिवसात एका दिवसात दहा मीटर चढते. किती? दहा मीटर चढते आणि पाच मीटर घसरते. पाच मीटर काय करते? घसरते म्हणजे खाली सरकते, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, एकूण एका दिवसात ती फक्त पाचच मीटर चढते. म्हणजे याचा अर्थ असा, एका दिवसात ती फक्त पाचच मीटर चढते. नवनीत प्रकाशनचं पुस्तक आहे बघा, आणि त्याच्यातलं पेज नंबर आहे दोनशे सत्त्याण्णव. किती? दोनशे सत्त्याण्णव. बघा, एका दिवसात ती दहा मीटर चढते, पाच मीटर घसरते. म्हणजे याचा अर्थ काय, दहा मीटर चढून पाच खाली उतरते, म्हणजे याचा अर्थ एका दिवसात ती फक्त पाच मीटर चढते. एकूण विहिरीची उंची आहे पस्तीस मीटर, बरोबर. एका दिवसात पाच मीटर चढते म्हणजे सहा पंचे तीस, सहा पंचे आपलं पाचा पाचा पंचवीस, बघा पाचा पाचा पंचवीस, पाच दिवसात पंचवीस मीटर चढते. आणि जो सहावा दिवस आहे त्या सहाव्या दिवसात दहा मीटर वर चढते, म्हणजे पस्तीस आणि दहा, पस्तीस आणि दहा, सहाव्या दिवसात दहा मीटर वर चढते, म्हणजे पंचवीस आणि दहा पस्तीस मीटर ती चढते. किती दिवस लागतील? सहा दिवस लागतील. प्रश्न समजला असेल तर ओके म्हणा, काही अडचण असेल तर परत एकदा नीट विचारून घ्या, काही समजलं नसेल तर आपण विचारू शकतात. बघा, एका दिवसात दहा मीटर वर चढते मात्र पाच मीटर खाली घसरते. याचा अर्थ काय, दिवसाला ती पाच मीटर चढते, रात्रीला पाच मीटर घसरते. तर विहिरीच्या बाहेर येण्यास तिला किती दिवस लागतील? आता मी तुम्हाला चित्र काढून या ठिकाणी समजवतो, बघा नीट लक्षात घ्या. ही समजा एक विहीर आहे असं गृहीत धरा, बरोबर. पहिल्या दिवसात दहा मीटर ती वर चढली समजा, समजा हे अंतर दहा मीटर आहे, पाच मीटर खाली आली, इथं आली ती. दुसऱ्या दिवशी हा पहिला दिवस संपला, दुसऱ्या दिवशी इथून पुढे दहा मीटर चढली, संध्याकाळी पाच मीटर खाली आली, दुसऱ्या दिवशी इथे येईल. तिसऱ्या दिवशी दहा मीटर चढली, संध्याकाळी पाच मीटर खाली आली, तिसऱ्या दिवशी ती इथे येईल. चौथ्या दिवशी दहा मीटर चढली, संध्याकाळी पाच मीटर खाली आली म्हणजे इथं आली. पाचव्या दिवशी ती इथपर्यंत येणार दहा मीटर, पण तर संध्याकाळ झाली की ती इथं येणार पाच मीटर. आता हा जो पट्टा राहिला बघा किती झाला, पाच दहा पंधरा वीस पंचवीस, पंचवीस अंतर चढली ती. आता हा जो सहावा दिवस उगवला, सहाव्या दिवशी दहा मीटर ती इथून इथपर्यंत चढून गेली, वरती येऊन गेली, इथं येऊन गेली, ती घसरणार नाहीत. वरती येऊन गेली, विहिरीच्या वरच्या पृष्ठभागावर येऊन गेली, ती पुढे खाली घसरणार नाही. तर सहाव्या दिवशी एकूण ती अख्ख्या दहा मीटरच्या दहा मीटर चढेल, परत खाली घसरणार नाही. म्हणजे याचा अर्थ काय, एक दोन तीन चार पाच आणि हा सहा, सहा दिवसात ती वर चढेल, वरती चढून वरच्या पृष्ठभागावर येणार. पाचवा प्रश्न, आपला तिसरा प्रश्न, <clears throat> अडोतीस या संख्येत एक संख्या मिळवल्यास मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने भागल्यास बाकी सहा उरते, तर ती संख्या कोणती? बघा प्रश्न नीट लक्षात घ्या. <clears throat> मी अगोदरच सांगितलं तुम्हाला, प्रश्न काळजीपूर्वक वाचायचा. अडोतीस या संख्येत एक संख्या मिळवल्यास, मिळवायची कोणती तरी एक संख्या, मिळणाऱ्या उत्तराला त्याच संख्येने भागल्यास बाकी सहा उरते, तर ती संख्या कोणती? तर बघा या ज्या संख्या आहेत या त्या संख्या आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, एक एक पर्याय घ्यायचा. अडतीसमध्ये सोळा मिळवायचे, जे उत्तर येईल त्याला सोळाने भागायचं. अडतीसमध्ये चौदा मिळवायचं, जे उत्तर येईल त्याला चौदाने भागायचं, बाकी सहा उरते का बघायचं. अडतीसमध्ये अठरा मिळवायचे, जे उत्तर येईल त्याला अठराने भागायचं, उत्तर सा बाकी सहा उरते का बघायचं. अडतीसमध्ये बारा मिळवायचे, जे बाराला भागायचं, बाराने भागायचं त्या संख्येला, बाकी सहा उरते का बघायचं. मग चला बघूया, पडताळा घेऊया, एक एक उदाहरण बघूया. अडतीस अधिक सोळा, पहिला पर्याय अडतीस अधिक सोळा बरोबर चोपन्न. चोपन्नला सहाने सोळाने भागायचं, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, तीनाचा भाग गेला, सहा बाकी उरली. बघा येऊन गेलं उत्तर. तरी आपण पडताळा घेऊया पुढच्या उदाहरणाचा. अडतीस अधिक चौदा, अडतीस अधिक चौदा किती झाले बावन्न. बावन्नला चौदाने भागा, चौदा त्रिक बेचाळीस, बाकी दहा उरली. बाकी किती उरली दहा. तिसरा पर्याय बघा, अडोतीस अधिक अठरा छप्पन्न, छप्पन्नला अठराने भागा, अठरा त्रिक चोपन्न, बाकी दोन उरली, बाकी दोन उरली. चौथा पर्याय अडोतीस अधिक बारा म्हणजे पन्नास, पन्नास भागिले बारा, बार चौक अठ्ठेचाळीस, बाकी दोन उरली, बाकी दोन उरली. बघा इथं बाकी दोन उरते, इथं दोन उरते, इथं दहा उरते, इथं सहा उरते, म्हणून पहिला ऑप्शन आपला बरोबर आहे. सोळा मिळवले तर चोपन्न झाले, चोपन्नला सोळाने भागितलं, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बाकी सहा उरते, म्हणून चार पहिला नंबरचा ऑप्शन आपला या ठिकाणी बरोबर आहे. समजल्यास ओके म्हणा, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकतात, नसेल अडचण तर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न बघा काय आहे आपला, चौथा प्रश्न.
बघा, सरोजने तिच्या वर्गात जाऊन पहिल्या मुलाकडनं एक, दुसऱ्या मुलाकडनं दोन, तिसऱ्या मुलाकडनं तीन याप्रमाणे अडोतीस मुलांकडून शिंपले गोळा केले, तर तिच्याकडे एकूण किती शिंपले जमा झाले? बघा लक्षात घ्या, या ठिकाणी आपल्याला काय सांगितलंय. चौथा प्रश्न, पहिल्या मुलाकडनं एक, दुसऱ्या मुलाकडनं दोन, तिसऱ्या मुलाकडनं तीन, चौथ्या मुलाकडनं चार, असं करत करत अडोतीसाव्या मुलाकडनं अडोतीस शिंपले गोळा केले, तर तिच्याकडे एकूण किती त्या ठिकाणी शिंपले झाले? तर आपल्याला काय करायचं आहे, एक पासून अडोतीस पर्यंतच्या सगळ्या संख्यांची काय करायची आहे, बेरीज करायची. यासाठीचं सोपं सूत्र लक्षात घ्या, याची क्लुप्ती लक्षात घ्या. पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज करायची, जे उत्तर येईल त्याला एकूण संख्येच्या निम्म्याने भागायचं. बघा, एक ते अडोतीस पर्यंत सर्व संख्यांची बेरीज करायची असेल तर पहिली आणि शेवटची संख्या, कोणती कोणती संख्या, पहिली अधिक शेवटची संख्या यांची बेरीज करायची, त्याला गुणिले त्याला गुणिले एकूण संख्या एकूण संख्या भागिले दोन करायचं. मग लक्षात घ्या, पहिल्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज आली एकोणचाळीस, एकूण संख्या अडतीस आहे, त्याच्या निम्मे केलं एकोणवीस, यांचा गुणाकार केला ते आपल्याला उत्तर मिळणार. बघा लक्षात घ्या, एकोणवीस नऊ एकशे एकाहत्तर, हातच्याला सतरा, एकोणवीस नऊ एकशे एकाहत्तर, हातच्याला सतरा, एकोणवीस एक एकोणवीस आणि सतरा सव्वीस छत्तीस, किती येणार तीनशे एकसष्ट. आपलं एक मिनिट, अडतीस मुलांकडनं एक मिनिट आपलं काहीतरी चुकतंय बघा, सत्तावन्न आणि एक मिनिट तीनशे एकसष्ट येणार. बघा एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, हातच्याला सतरा आला आपला, एकोणीस त्रिक सत्तावन्न होतात, सत्तावन्न आणि सतरा चौसष्ट चौऱ्याहत्तर, सातशे एक्केचाळीस येणार उत्तर. किती येणार सातशे एक्केचाळीस रुपये जमा होतील. किती शिंपले जमा होतील सातशे एक्केचाळीस. पुढचा प्रश्न बघा, ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने धावणाऱ्या पाचशे मीटर लांबीच्या आगगाडीला एक खांब ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? बघा लक्षात घ्या, हा खांबा आहे समजा, एक आगगाडी आहे, हिला ओलांडायचं, खांब्याला ओलांडायचं म्हणजे हे टोक पुढे जाऊन हे टोक इथं आलं पाहिजे, तेव्हा ती आगगाडी या खांब्याला ओलांडेल. म्हणजे खांब्याची जेवढी लांबी आहे पाचशे मीटर, रेल्वेची जेवढी लांबी आहे तेवढं अंतर ती रेल्वे चालणार आहे, तेव्हा खांबा ओलांडला जाणार. म्हणजे अंतर आहे पाचशे मीटर, वेग आहे पंचेचाळीस पंचेचाळीस किलोमीटर पर तास, किलोमीटर पर तास. याचं पहिल्यांदा आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये रूपांतर करायचं. मीटर पर सेकंदमध्ये कसं करायचं? पंचेचाळीस गुणिले एक हजार म्हणजे मीटर झालं, पंचेचाळीस हजार मीटर भागिले एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. किती? छत्तीसशे सेकंद. हा झाला त्या आगगाडीचा वेग. हे झालं अंतर. आता वेळ काढायचा आपल्याला, तर वेळचं सूत्र काय आहे? अंतर भागिले वेग. मग अंतर किती? पाचशे भागिले पंचेचाळीस हजार आणि त्याच्या भागिले छत्तीसशे. म्हणजे याचा अर्थ काय? पाचशे गुणिले छत्तीसशे भागिले पंचेचाळीस हजार असं आपल्याला उत्तर काढायचं. बघा लक्षात आलं का? पंचेचाळीस किलोमीटर पर तास म्हणजे पंचेचाळीस गुणिले एक हजार भागिले छत्तीसशे metre per second, metre per second. कारण बघा पंचेचाळीस किलोमीटर म्हणजे पंचेचाळीस मीटर, पंचेचाळीस हजार मीटर आणि एक तास म्हणजे छत्तीसशे सेकंद. हे मीटरमध्ये झालं, हे सेकंदात झालं. आता वेळाचं सूत्र काय? वेळ बरोबर अंतर भागिले वेग, दोघांचा भागाकार. अंतर आहे पाचशे, हा वेग आहे पंचेचाळीस हजार भागिले छत्तीसशे म्हणजे पाचशे गुणिले हा छत्तीसशे वरती जाईल, पंचेचाळीस हजार खाली येईल. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हा एक शून्य गेला, हा एक शून्य गेला, बरोबर. छत्तीस आणि पंचेचाळीस नवाच्या पाड्यात येतं, नऊ चौक छत्तीस, नवा पाचा पंचेचाळीस, पाचा एक पाच, पाच दहा पन्नास, दहाचा आणि चाळीसचा गुणाकार करायचा, दहा चौक चाळीस सेकंद त्या ठिकाणी लागतील. किती सेकंद लागतील? चाळीस सेकंद. आता चाळीस सेकंद म्हणजे किती मिनिटं ते आपल्याला शोधायचं आहे. चाळीस सेकंद म्हणजे किती मिनिटं, कारण मिनिटांमध्ये उत्तर दिलं आहे आपल्याला. बघा सेकंदामध्ये दिलं पण ते पन्नास सेकंद ते चुकीचं आहे, तीस सेकंद हे पण चुकीचं आहे. म्हणजे आता राहिला ऑप्शन नंबर दोन आणि ऑप्शन नंबर तीन याच्यामध्ये. तर आपण काय करायचं, चाळीस सेकंद म्हणजेच चाळीस भागिले साठ मिनिटे, याला संक्षिप्त रूप द्यायचं. एक शून्य गेला, एक शून्य गेला, बे दोन चार, बे त्रिक सहा, दोन छेद तीन मिनिटं. किती मिनिटं? दोन छेद तीन मिनिटं. ऑप्शन नंबर दोन बघा. पुढचा सहावा प्रश्न बघा, क्रमवार दोन समसंख्यांचा गुणाकार किती आहे? तीन हजार सातशे वीस, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती असेल? आता क्रमवार दोन संख्यांचा गुणाकार तीन हजार सातशे वीस आहे, तर त्या संख्या कोणत्या असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर क्रमवार दोन संख्या कशा घ्यायच्या लक्षात घ्या. एक संख्या एक्स गुणिले दुसरी संख्या एक्स अधिक दोन यांचा गुणाकार तीन हजार सातशे वीस आहे. बघा प्रश्न नीट लक्षात घ्या. प्रश्न सहावा, पहिली संख्या एक्स मानूया, दुसरी संख्या एक्स अधिक दोन मानूया, बरोबर तीन हजार सातशे वीस. एक्सने गुणूया, एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग अधिक दोन एक्स हा इकडे आणूया, तीन हजार सातशे वीस बरोबर शून्य. आता याचे अवयव पाडूया. गुणाकार तीन हजार सातशे वीस येईल आणि वजाबाकी येणार दोन एक्स. अशा संख्या शोधायच्या आहेत. त्या संख्या कोणत्या लक्षात घ्या. त्याच्यातली पहिली संख्या आहे बासष्ट, दुसरी संख्या आहे साठ एक्स. बघा यांचा जर गुणाकार केला तुम्ही तर तुम्हाला तीन हजार सातशे वीस उत्तर येणार. वजा तीन हजार सातशे वीस बरोबर शून्य. यांचा दोन दोनचे गट करा, एक्स कॉमन काढा, एक्स अधिक बासष्ट, एक्स अधिक बासष्ट वजा साठ कॉमन घ्या, एक्स अधिक बासष्ट बरोबर शून्य, म्हणजेच एक्स अधिक बासष्ट बरोबर शून्य आणि एक्स वजा साठ बरोबर शून्य. एक्स बरोबर ऋण बासष्ट आणि एक्स बरोबर धन साठ हे चुकीचं आहे. म्हणजे पहिली संख्या आली साठ, दुसरी संख्या आली एक्स अधिक दोन म्हणजे साठ अधिक दोन म्हणजेच बासष्ट. साठ आणि बासष्ट अशा त्या दोन संख्या आहेत. हे झालं उदाहरण थेरॉटिकल पद्धतीने सोडवायचं. आता इथं तुम्हाला एक क्लुप्ती सांगतो, ती कोणती ते लक्षात घ्या. काय करायचं लक्षात घ्या. दोन समसंख्या आहेत की नाही क्रमाने, त्यांच्या मधली विषम संख्या, त्यांच्या मधली विषम संख्या शोधायची. मधली विषम संख्या शोधण्यासाठीचं सूत्र काय लक्षात घ्या. तीन हजार सातशे वीस अधिक एक करायचा, म्हणजे याचा अर्थ काय, त्यांचा जो गुणाकार येणार आहे त्या गुणाकारामध्ये एक मिळवायचं आणि त्याचं वर्गमूळ घ्यायचं. म्हणजे याचा अर्थ काय, कोणाचं वर्गमूळ घ्यायचं, तीन हजार सातशे एकवीसचं वर्गमूळ घ्यायचं आणि ते किती येतं, एकसष्ट. म्हणजे एकसष्ट ही मधली संख्या आली. इकडे एक समसंख्या असेल, इकडे एक समसंख्या असेल, इकडची समसंख्या साठ असेल, इकडची समसंख्या बासष्ट असेल. साठ आणि बासष्ट या दोन समसंख्या आल्या, त्यांची बेरीज करायची, त्यांची बेरीज येणार एकशे बावीस. किती येणार, एकशे बावीस. ऑप्शन नंबर दोन. एक नंबरनी दोन नंबर येणार साठ आणि बासष्ट, साठ आणि बासष्ट दोघांची बेरीज येणार एकशे बावीस. पुढचा सातवा प्रश्न, एका परीक्षेत अचूक उत्तराला दोन गुण मिळतात, परंतु चुकीच्या उत्तरामागे एक गुण कमी केला जातो. तर लताने शंभर प्रश्नांपैकी ऐंशी प्रश्न सोडवले तेव्हा तिला एकशे बेचाळीस गुण मिळाले. तर तिने किती प्रश्न बरोबर सोडवले आणि किती चुकीचे सोडवले? चुकीचे विचारलं नाही आपल्याला, बरोबर विचारले. या ठिकाणी शंभरकडे लक्ष द्यायचं नाही आपल्याला. का? तिने एकूण ऐंशीच प्रश्न सोडवलेत, ऐंशीच प्रश्नांचा हिशोब आपल्याला करायचा आहे. मग चला जाऊया.
बघा हे जे चार ऑप्शन दिले आहेत एकाहत्तर, बहात्तर, बासष्ट, चौऱ्याहत्तर, हे बरोबर सोडवलेल्या प्रश्नांची संख्या आहे. एकूण सोडवलेल्या प्रश्नांची संख्या ऐंशी आहे. तर आपण काय करायचं लक्षात घ्या. पहिला पर्याय किती? एकाहत्तर. एकाहत्तर बरोबर एकाहत्तर, ऐंशी मधून एकाहत्तर गेले, नऊ चुकीचे, बरोबर. बेरीज किती आली पाहिजे? एकशे बेचाळीस. एकाहत्तर गुणिले दोन एकशे बेचाळीस आणि त्याच्यातून <clears throat> नऊ गुणिले एक नऊ वजा केले किती मिळतील? एकशे तेहतीस मिळतील. चुकीचं आहे. एकशे बेचाळीस मार्क पडतायत तिला. दुसरा पर्याय बहात्तर, बहात्तर गुणिले दोन एकशे चौवेचाळीस, उरले किती? चुकीचे किती? आठ. आठ गुणिले एक, आठ याच्यातून वजा करा, एकशे छत्तीस गुण मिळाले. बघा बरोबरच्या प्रश्नांचे एकशे चौवेचाळीस, चुकीच्या प्रश्नांचे आठ गेले, एकशे छत्तीस पडतायत चुकीचे. तिसरा पर्याय बासष्ट, बासष्ट गुणिले दोन एकशे चोवीसच गुण पडतायत, अठरा चुकीचे आहेत, अठरा गुणिले एक याच्यातून अठरा वजा केले तर एकशे सहाच गुण पडतील. चौथा शेवटचा पर्याय चौऱ्याहत्तर गुणिले दोन एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस किती चुकले? सहा, सहा एक सहा, याच्यातून सहा मायनस करा, एकशे बेचाळीस गुण पडले. बघा पर्यायांची मदत घेऊन सोडवायचं. कसं सोडवायचं? बहात्तर गुणिले दोन करायचं, बरोबरच्या प्रश्नांना या प्रत्येकाला दोनने गुणायचं, त्याच्यामधून जेवढे ऐंशी मधून गेले आपण बघा ऐंशी मधून एकाहत्तर गेले नऊ वजा करायचे, ऐंशी मधून बहात्तर गेले आठ वजा करायचे, ऐंशी मधून बासष्ट गेले अठरा वजा करायचे, ऐंशी मधून चौऱ्याहत्तर गेले सहा वजा करायचे, म्हणजे चौऱ्याहत्तर दुने एकशे अठ्ठेचाळीस, त्याच्यातून सहा मार्क चुकीच्या प्रश्नांचे गेले, एकशे बेचाळीस गुण मिळाले. पुढचा प्रश्न बघा, ऑप्शन नंबर चार, सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी सुटलेली ताशी पंचावन्न किलोमीटर वेगाने धावणारी बस चारशे पंच्याण्णव किलोमीटर अंतरावरील शहरात किती वाजता पोहोचेल? बघा इथं वेग पण किलोमीटरमध्ये आहे, अंतर पण किलोमीटर आहे, किलोमीटरमध्येच आहे, म्हणजे इथं रूपांतर करायची गरज नाही. इथं लक्षात घ्या, इथं वेग होता किलोमीटरमध्ये, अंतर होतं मीटरमध्ये, म्हणून याचं आपण मीटरमध्ये रूपांतर केलं होतं, मीटर पर सेकंदमध्ये, तसं इथं गरज नाही. मग बघा एकशे चारशे पंच्याण्णव अंतर जायला पंचावन्नच्या वेगाने किती तास लागतील ते पहिले काढून घ्या. चारशे पंच्याण्णव अंतर जायला पंचावन्नच्या हिशोबाने किती तास लागतील ते काढूया. बघा पाच एक पाच, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, उरला चार, पाच नऊ पंचेचाळीस, अकरा एक अकरा, अकरा नऊ नव्याण्णव, नऊ तास लागतील. मग सात वाजून वीस मिनिटांनी निघालेली गाडी किती तासानंतर पोहोचेल? नऊ तासानंतर पोहोचेल. सोळा वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल, म्हणजे सायंकाळी किंवा दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. किती मिनिटांनी? चार वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. लक्षात आलं का बघा.
सात पासून नऊ तास पुढे सरकायचं आहे. सात आणि नऊ सोळा होतात. सोळा म्हणजेच काय, बारा अधिक चार, बारा अधिक चार म्हणजे चार वाजून वीस मिनिटांनी ती पोहोचेल. <coughs> नववा प्रश्न, एका स्पर्धेत भाग घेण्यासाठी तेरा खेळाडू मैदानात उभे आहेत. किती खेळाडू? तेरा खेळाडू मैदानात उभे आहेत. प्रत्येक खेळाडूने परिचय करून देताना राहिलेल्या सर्व खेळाडूंशी हस्तांदोलन केले तर तेथे एकूण किती हस्तांदोलने होतील? याची पण एक क्लुप्ती नीट लक्षात ठेवा, कायमची लक्षात राहील असे. खेळाडू एकूण किती? तेरा. त्याच्यातून एक वजा करायचा बारा. बघा बारा आला की नाही बघा, एक ते बारा पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची. एक ते बारा पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची. त्यासाठी मी तुम्हाला सूत्र सांगितलं पहिल्या उदाहरणात, कसं करायचं काय करायचं. पहिली संख्या बा एक, दुसरी संख्या बारा यांची बेरीज गुणिले एकूण संख्या बारा, त्याच्या निम्मे करायचं. बारा आणि एक तेरा गुणिले बाराच्या निम्मे सहा, तेरसक अठ्ठ्याहत्तर हस्तांदोलने होतील. किती? अठ्ठ्याहत्तर हस्तांदोलने होतील. समजला का बघा प्रश्न? क्लुप्तीने सोडवायचं आहे, जास्त डोकं लावायचं नाही किंवा जास्त डोकं त्या ठिकाणी मारायचं नाही. तेरा खेळाडू आहेत, त्याच्यातून एक कमी करून घ्यायचा बारा. एक पासून बारा पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज करायची. ती बेरीज करण्यासाठी सूत्र लक्षात ठेवा. पहिली संख्या एक, शेवटची संख्या बारा, दोघांची बेरीज आली तेरा, बाराच्या निम्मे सहा, एकूण संख्या बारा आहेत, बाराच्या निम्मे सहा, तेराचा आणि सहाचा गुणाकार करायचा, एकूण अठ्ठ्याहत्तर हस्तांदोलन त्या ठिकाणी होतील. जेवढे खेळाडू असतील लक्षात घ्या, जेवढे खेळाडू असतील त्याच्यातून एक कमी करायचं, जी संख्या उरली तिच्यामध्ये एक मिळवायचा आणि त्याच्या निम्मे करून त्याला गुणायचं, उत्तर आपल्याला मिळणार बघा. पुढचा शेवटचा प्रश्न बघूया आजच्या लेक्चरचा. एका वर्गातील पंच्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी विज्ञान विषयात बत्तीस जण, गणित विषयात अठ्ठेचाळीस जण उत्तीर्ण झाले. दोन्ही विषयात एकूण अकरा जण उत्तीर्ण झाल्यास असल्यास दोन्ही विषयात एकूण किती जण उत्तीर्ण अनुत्तीर्ण होतील? बघा प्रश्न नीट लक्षात घ्या, प्रश्नाचं स्वरूप नीट लक्षात घ्या. अशा प्रकारचा प्रश्न आला तर तो कसा सोडवायचा ते नीट लक्षात घ्या. एकूण विद्यार्थी आहेत पंच्याहत्तर, विज्ञानात बत्तीस, गणितात अठ्ठेचाळीस आणि दोन्ही विषयात अकरा उत्तीर्ण झाले म्हणजे पाच झाले. आणि आपल्याला विचारलं किती अनुत्तीर्ण होतील, तर काय करायचं लक्षात घ्या. साधन सोपी क्लुप्ती बघा, बत्तीस, अठ्ठेचाळीस आणि अकरा यांची तिघांची बेरीज करायची. आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, आजच्याला एक, चार आणि दोन सहा आणि तीन नऊ, एक्क्याण्णव. एक्क्याण्णव मधून पंच्याहत्तर वजा करायचे, किती उरले लक्षात घ्या. एकाहत्तर आला का एक्क्याऐंशी आला नीट बघा. सहा आणि तीन नऊ, बत्तीस आणि अठ्ठेचाळीस, चाळीस आणि चाळीस ऐंशी आणि अकरा एक्क्याण्णव, एक्क्याण्णव मधून पंच्याहत्तर गेले एकाहत्तरमधून किती गेले? एक्क्याण्णवमधून पंच्याहत्तर गेले. सोळा विद्यार्थी, सोळा तर ऑप्शन दिला नाही बघा आपल्याला. बघा बत्तीस गणितात झाले, विज्ञानात अठ्ठेचाळीस गणितात उत्तीर्ण झाले, अकरा त्या ठिकाणी दोन्ही विषयात उत्तीर्ण आहेत, दोन्ही विषयात अकरा उत्तीर्ण आहेत, म्हणजे यांची बेरीज करून त्याच्यातून अकरा वजा केले तर ऐंशी येणार. ऐंशीमधून पंच्याहत्तर गेले, पाच पण ऑप्शन नाही बघा तिथं. थोडंसं प्रश्नाबद्दल थोडी शंका वाटते बघा आपल्याला, आपण खात्री करून घेऊया प्रश्न बरोबर आहे का चुकीचा आहे. एका वर्गात पंच्याहत्तर विद्यार्थ्यांपैकी बत्तीस, अठ्ठेचाळीस, ऐंशी आणि अकरा एक्क्याण्णव, एक्क्याण्णवमधून पंच्याहत्तर विद्यार्थी वजा केले आपण तर सहा विद्यार्थी उरत नाही, सोळा उरतात. इथं सोळा पर्याय दिलेला नाही, सोळाच्या निम्मे आठ दिला आहे, निम्मे करावं लागत नाही, सूत्राच्या पद्धतीने नीट गेलो आपण तर उत्तर आपलं सोळा आला पाहिजे. किती आला पाहिजे? सोळा, पण इथं सोळा ऑप्शन दिलेला नाही बघा. ओके विद्यार्थी मित्रांनो, बघा ह्या प्रश्नावर नीट लक्ष ठेवा. आपण उद्याच्या लेक्चरला आपण जो भाग घेणार त्याच्यात याचं परत एकदा स्पष्टीकरण आपण घेऊया. थोडीशी शंका वाटते प्रश्नाबद्दल, मी ते प्रश्नाचं उत्तर व्यवस्थितपणे शोधतो आणि तुम्हाला उद्याच्या लेक्चरला त्या ठिकाणी निश्चितपणे सांगतो. हा प्रश्न कूट प्रश्नातला म्हणजे गणिती कोडीमधला हा प्रश्न आपण उद्या पुन्हा समजून घेऊया. उद्याच्या दिवशी आपल्याला अभाषिक प्रश्न त्या ठिकाणी समजून घ्यायचे आहेत. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू उद्या संध्याकाळी साडेसहा वाजता परत एकदा बुद्धिमत्तेचं लेक्चर घेऊन आणि बुद्धिमत्तेमधला कूट प्रश्न हा भाग घेऊन. Okay, bye.